नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. आज असलेल्या जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून आंबिवली येथील आदिवासी महासंघ आणि संयुक्त आदिवासी उत्सव समितीतर्फे सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आज असलेल्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक भव्य अशी रॅलीही काढण्यात आली. अटाळी आंबिवली येथून निघालेली ही रॅली गावदेवी चौक, वाल्मिकी शाळा, आंबिवली स्टेशन, भास्कर शाळा, पाटील नगर मार्गे अटाळी गावात समाप्त झाली. त्यानंतर आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते दहावी आणि बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या ठिकाणी सेवानिवृत्ती कामगारांचाही सन्मान करण्यात आला. आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही, निसर्ग देवतेने देवपण श्रद्धेपण जपले तुम्ही, म्हणूनच सर्व आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही, अशी काव्यात्मक भावना व्यक्त करीत उपस्थित सर्व आदिवासी बांधवांना आजच्या जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. या प्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक अध्यक्ष आदिवासी महासंघ आंबिवली कल्याण गोरख जाधव, उपशहर संघटक प्रभाकर भोईर, विभाग प्रमुख रमण तरे, कोळी समाज महाराष्ट्र उपाध्यक्ष मारुती पाटील, ठाणे जिल्हा कोळी समाज अध्यक्ष नारायण पाटील, युवा सेना समन्वयक किशोर पाटील, गाव प्रमुख गजानन पाटील, दशरथ पाटील, रणदिवे मामा, शशिकांत पाटील, मंगेश भालेकर, मोठ्या संख्येने आदिवासी नागरिक उपस्थित होते.
हातोमा धोंदेली बिल खवाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकालची जंगलमा रह जयामो, आदिवासी जंगल रखवाला रे.
जल जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया ने रखवाला रे.
बाप देव खत्री काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.